सकाळी सकाळ तुम्हाला राडा सगळा काय घालायचं होय?
सगळ्याच्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही.
चपाती आणि भाजी सकाळी करायची, बाकी काय बघत बसायचं नाही सकाळ.
मला माहित आहे की हो.
हा
आता लगी म्हणला कसा चहा झाला का नाही, मग चालू आहे ना माझं.
माहित आहे होय की बरोबर. झालं नसलं मी घेते ना, मी घेते चहा घालून, असं आहे ना. माझा
Good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता आलेलो आहे bagheera ला फिरवायला आणि मस्तपैकी वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि वरनं बारीक शितोडा पण येतो आणि गार हवा एवढी येते ना, स्वेटर घालून त्याशिवाय मला बाहेर पडू वाटत नाही. ह्या माकडाचं कसं आहे, निवांत पडतोय कुठं पण काय पण कसंही, थंडी असू नाही तर काय असो, बाहेर फिरायचं म्हटलं याला काही टेन्शन नाही. घरात गेलं की थंड्या म्हटलं बेडवर जातो, गरम व्हायला लागले खाली त्याला कूलर समोर पाहिजेत, सगळी नाटके आहे त्याची, समजा ना. आता काय बोलणार नाही, गपचूप चाललाय पुढं बघा कसा. चला मला फिरवूया मस्तपैकी, फ्रेश होऊ आणि जाऊ आपल्या कामाला. दररोजच काम आहे काय, पहिलं कसं जरा फ्री होतो दिवसभर, स्केच काढ, फोटोशूट कर, हे करत होतो. मग ते आता साथ दिली नाही त्यांना परफेक्ट, त्यामुळं जरा दुसरीकडे वळावं लागलं. चला जाऊया आता, मस्तपैकी व्ह्यू तर झालेला आहे, बारीक शितोडा येतोय पावसाचा, हे माकड तोंडी चाललाय पुढं. चला भेटतो परत. माघारी येत नाही लवकर, इकडे या. हां तूच राजा आहेस, ये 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 इकडे ये. अरे म्हणले की तू राजा आहे. हवा काय बघितलं, काठी काठी म्हटलं लगेच आला, चाललं तिकडे. एक एक हवा हवा हवा, चल चल इकडे, एक ओ हवा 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 हवा, चल इकडे, चल चल, ओ ओ इकडे चला. नुसतं इकडे तिकडे बघ. ओ ओ परत फिरला का, फिर फिरला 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 फिरला, या सुट्टे पुट्टो सुट्टू सुट्टू सुट्टे सुट्टे. चला या.
सकाळी सकाळ तुम्हाला राडा सगळा काय घालायचं होय?
सगळ्याच्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही.
चपाती आणि भाजी सकाळी करायची, बाकी काय बघत बसायचं नाही सकाळ.
मला माहित आहे की हो.
हा
आता लगी म्हणला कसा चहा झाला का नाही, मग चालू आहे ना माझं.
माहित आहे होय की बरोबर. झालं नसलं मी घेते ना, मी घेते चहा घालून, असं आहे ना. माझा बाकीच्या पदार्थ कशा नाही, शेंगदाणा हे आता भाजायचं आणि उद्यापर्यंत ठेवायचं शेंगदाणा, काय करायचं संध्याकाळी भाजून ठेवायचं.
तुमचं म्हणण्याप्रमाणे नाही ना जमत, तुम्हाला वाटतंय
हा होय बाबा, शेंगदाणा ते कूट संपले आणि आताच लगे भाजायचं आणि मग बारीक करायचं असं नाही ना.
होय,
दिवसभर पडलं असते, चिवी चिवीस असते फ्रीजवर पडले असते भाजून.
बाजूनच पडलेलं असतात ना.
मग मग कशाला विनाकारण करत बसतास?
वेळ वेस्टेज घालवू नका.
वेळ वेस्टिंग नुसतं हे ते नाही केलं म्हणलं, नाही तर ते केलं नाही, हे केलं.
काय असं केलं मी? असं
असं असं.
अरे बापरा,
काय केलं सांग मला.
काल डाळीचं म्हणला नाही केलं.
हा मी म्हटलं होतं ते भुंग लागून चाललं होतं मांजाला.
मला आधी काय म्हणलं, नो मला काय म्हणलं, कालवण हे करून जा मका टोचायला. मग गेली, मी केलं नाही. भाजीच नाही आली तो केलं नाही.
मका टोचा गेले आणि कानाला वयाप लावून घेतले. मग फालतूगिरी.
काय करू नका तुम्ही बाहेरचं करायला नाही ते उगाच उगाच ते इकडं करायचं आणि तो इकडं 500 हलका घालवायची काय गरज नाही त्याची. बिलकुल काय करू नका.
मकान टोचते
मका नको ना उपा नको ना कुठं वर नको.
आता झालं सगळं.
शेती नुसतं असं दर पावटीन मी ऐकलेलं आहे.
येते त्याला काय करायचं.
बासे किती वाजते ते काय.
माझं कानाचं आहे तर हे असं. उद्या मला दुखणं लागलं तर तुम्ही काय बघणार आहे मला?
इच्छा असली तर लागणार तुला.
मग
होय असं वाटतंय 100%.
असं आहे. मग
आज आहे नाश्त्याला उपीट. त्यांचं काय सुरू दररोजच आहे रडगाणं. सुरू झाली यांची कहाणी.
कशाला देते भाजी एवढी?
सकाळ सकाळी हल्ली झाली.
पोरी द्यायची ते
फेकून देते भाजी, ती कशाला देते एवढी?
खाऊ द्या ना, ते फेकून देते.
हा
माझं काम करायचं करते.
मम्मीचं कामच एकदम क्रेझी काय असते असं आहे का?
ते त्याच्याप्रमाणे चालतं असं आहे. हां त्यामुळे आपलं नाही चालत.
चला आवरू आणि जाऊ पटकन. आज ऊन आहे. साहेब पसरलेत कसे बघा, तोंड इकडं पिचवाड उदर. हा मला ते झोपलाय कसा माकड तोंडी. चला जाते. काय तर पडते. काय चाललंय? आवाज यायला आहे मला बाहेर.
दररोज आहे म्हणलं, पाचवीला पुजलाय बापान माझ्या.
अरे अरे आई वडिलांनी मग तुझा आई वडील इथं स्थायिकच नाही तर
आई वडिलांनी पाचवीला पुजलाय, नाहीतर मग कशा.
घबरडू नको, चल माझ्याबरोबर.
हे बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
राहू दे, इकडे पप्पा उरकून घेतील सगळं. आता स्वयंपाक झाला ना, तुझा पण डबा भर आणि चल.
होय हो का?
चला जाऊ.
चहा घेणार आहे का नाश्ता करणार?
खतरनाक वातावरण झाले, खतरनाक. वरती आबाळ तर झाले पण ऊन पण आहे. चला जाऊया पटकन. ब्लॅक परीला पोचलेले आहे, पटकन जाऊ चटकन, येऊ संध्याकाळी वापस. तर आता आलेलं आहे घरी. यांचं अजून चाललेलं आहे स्वयंपाक पाणी आणि यांचं खुर्चीवर बसल्यात. भाकरी चालली आज स्पेशल गरमागरम भाकरी.
ती नारळ आणतात
पाणी नाही होत्या,
नाही असा फुकट आणलाय.
फुकट तुम्हाला दिला की.
पण तरी पण बारीक आहे.
साहेब इथं पसरल्यात माकड तोंडी.
त्याच्यापेक्षा बारीक आहे ना,
हा
त्याच्यापेक्षा बारीक आहे का नाही?
काय मिळालं आता?
तुला माहित नाही किलो आलेली 30 किलो, तुला कसं काय माहित नाही?
चला दंगा सुरू झालेला आहे यांचा.
बारीक आहे त्यापेक्षा. असं चालतं.
आमचा अजून स्वयंपाक व्हायचा आहे.
अर्धा एक 30 किलो 25 किलो नेऊन टाका बरोबर.
चला पोली दिंडी
बारशे माळ संपली. बरं झालं, चांगलं झालं.
खावी तिखट, कंट्रोल नाही काय नाही, पक्कन खायचं. शे चला आज आहे स्पेशल अंड गाईस, अंड भाकरी आणि भात मुळावर खाऊया, भेटूया.
कर का.
चला गाईज ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.